आज मधू किरणकडे बँगलोरला आम्ही आलो आहे आणि मस्त तिने नाश्त्याला पोह्याचा बेत ठरवला आहे आणि एव्यांसाठी पॅनकेक. तर तिच्या पद्धतीचे पोहे आज आपण बघूया. तिने मस्त तेल गरम होऊ दिलं, मोहरीची छान फोडणी दिली, जिरं, कढीपत्ता आणि आता मिरची त्याच्याबरोबरच टाकली आहे तिने आणि ते छान फ्राय करते. आणि त्यानंतर लगेच तिने, म्हणजे आधी सगळी तिने तयारी करूनच ठेवलेली होती, आता ती छान कांदे वगैरे टाकते त्यात, एकदम छान फ्राय करून घेते. त्यामुळे तो सगळा मिरचीचा वगैरे जो सुगंध आहे तो त्या पोह्यांमध्ये येणार आहे. आणि त्यानंतर आता हे कांदे आणि त्याच्या आधीच तिने पोहे जे भिजवलेले आहेत त्याच्यात हे तेल गरम व्हायच्या आधीच तिने शेंगदाणे त्यात आधी तेलात फ्राय करून घेतले आणि ते पोह्यांवर टाकून ठेवले.
काळ मीठ.
आता लगेच ती कांद्यामध्येच मीठ टाकते. आपण पोह्यांमध्येच मीठ हळद टाकतो ना, तिने याच्यात टाकलं. बघूया त्याची चव कशी होते, पण त्याची चव खूपच छान झाली होती. तो कांद्याला मिठाची अशी छान चव आलेली होती.
पॅनकेक आहे ना हा?
आणि एकीकडे तिची पॅनकेकची पण तयारी सुरू आहे.
अच्छा.
तव्याला तिने छान तूप लावून घेतलं आहे आणि एव्यांसाठी पॅनकेक बनवते. किती आजकालच्या मुली छान छान काय काय बनवतात. पटापट पटापट तिने एका बाजूला ते कांदे फ्राय होत आहेत, एकीकडे पॅनकेक टाकते तव्यावर. एव्यांना पॅनकेक फार आवडतो, तर त्याने आधीच मामीला ऑर्डर दिली होती की मला छान पॅनकेक पाहिजे मामी तुझ्या हातचा. आणि हे तीन असे एका तव्यावर तिने टाकून घेतले. आता त्याच्यावर थोडं थोडं तूप सोडते साईड साईडने. तेल तूप खूप कमी प्रमाणात वापरते आणि अगदी चविष्ट असं सगळं जेवण बनवते. तिने सगळ्या कामाला बाई ठेवली, पण स्वयंपाकाला मात्र ठेवली नाही, कारण तिला ती छान अशी वेगवेगळं बनवायची आवड आहे. बघा ते तूप थोडं विरघळलं तर ते सगळं केकच्या आजूबाजूने ती गोल फिरवून घेते. त्याच्यामध्ये प्रमाणानुसार हळद.
दूर.
आमचा Avyan बघा कसं मध्ये मध्ये येते.
कोणत्या?
500.
तर ती हळद पण तेलातच फ्राय करून घेतली तिने, म्हणजे ती हळद अशी कच्ची वाटणार नाही असं तिचं म्हणणं आहे.
500 का? 300ला मिळायचं ना आधी. आणि ह्याच्यात हिल असतात का? हिलवाला नाही, डीमार्टमधनं आणल्यात मधून स्नेहाने. तोंडात एकमेकांची सारखी नावं येतात.
असं झटपट झटपट स्वयंपाक करते.
हे बघ, पॅनकेक बनवला पण हिने.
बघा शेंगदाणे या पोह्यांवरच होते.
हो. असा डायरेक्ट तव्यावर भारीच आहे ग.
आता ते पोहे भिजवलेले छान मऊ झालेत. एकीकडे पॅनकेक पण उलट सुलट करते ती. पॅनकेकची आयडिया खूप छान असते आणि पौष्टिक असतात हे पॅनकेक.
खरंच सुगरण येते पोरी.
त्याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवणार आहेच, ते मिश्रण कसं बनवायचं, काय बनवायचं.
आम्ही तर आयुष्यात नाही बनवले असे पॅनकेक. आम्ही कुकरमध्ये केक बनवले. हा, मीठ टाकून आपण करायचो ना, मीठ टाकून बनवले. रेती टाकून, मीठ टाकून काय काय करायचं आपण त्यावेळेला जसं होतं तसं.
पण मला व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झाला. हो, ती तिचं तिचं पटापट आटोपायला घेते, माझ्या नंतर लक्षात आलं म्हणून मग मी आत्ता व्हिडिओ बनवायला घेतला.
हा, तेच ना. हे असे मिक्स वगैरे कुठे होतं तेव्हा.
काय म्हणतात, मी अजून पण करतो केक.
आणि बँगलोरची घरं फारच मोठी, वातावरण एकदम
ओव्हन नाही तर तसंच बेक करतो.
करता ना?
छान, हवेशीर, गार
करते मी.
मी नानकटाई पण बनवायची कुकरमध्येच.
वाटतंय. कुठे फॅन ACची गरज भासत नाही घरामध्ये.
आवड असते, एक वय असतं ते, आणि तेव्हा केलंच पाहिजे, म्हणजे पुढे सराईत होऊन जातं माणूस.
हे बघा पोहे पण छान उलटसुलट करून घेते.
आणि तेव्हा असे रेडीमेड केक नव्हते ना.
आणि
नाही ना, नाही.
माझी मम्मी पण घरीच बनवायची आमच्या
गरमागरम अशा थंडीच्या वातावरणात पोहे,
हो का?
बर्थडेचे केक्स. हो.
पोह्यांची मजा काही औरच असते.
माझी मम्मी मग ते आपले रसनाचे फ्लेवर्स यायचे ना,
हो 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 हो.
रात्रीच्या पुरणपोळ्या पण
पायनॅपल, मँगो,
हा, तसे.
थोड्याशा आहेत डब्यामध्ये.
ते आणायची आणि त्याच्याने फ्लेवर करायची.
अरे वा.
नाहीतर मग आणि आता कसं डेअरी मिल्क वगैरे मिळते,
आणि नवीन संसार आहे पण किती छान ठेवलं तिने
हा
तेव्हा नाही मिळते. तेव्हा मग ती किशमी मिळायची बघा,
बघा सगळं आटोपशीर, एकदम क्लीन,
हा हा हा.
पार्लेजीची.
हो हो.
स्वच्छ.
हा, मग ती ती आणायची चॉकलेटसाठी.
हा. ओ, काय करू?
ते एका बाजूला पाण्याची किटल पण आहे, म्हणजे सकाळी सकाळी सगळ्यांना गरम पाणी झटपट प्यायला मिळतं.
मी करू आंघोळ?
बघा छान पोहे घालून त्याच्यातच आता तिने एक पूर्ण लिंबू पिळून घेते, कारण प्रत्येकाला एक एक फोड कापण्यापेक्षा ती म्हणाली एकाच वेळेला सगळ्यांना दिलेलं छान.
असं बोल, ड्रायफ्रुट्स वाले ड्रायफ्रुट्स घ्या. इकडे ये प्रियू. खजूर खजूर नाही देत आपण त्याला. खजूर खात नाही ना ग. त्याच्यात काय असतात? प्रोटीन्स. प्रोटीन्स असतात.
एक तोंडातलं संपव, पॅनकेक रेडी आहेत.
हे बघ, रेडी आहे. येऊ मामीने पॅनकेक रेडी ठेवलेत, पोहे रेडी आहेत. याच्यावर काय टाकले ते? केळी का?
हम्म.
वा, किती मोठ्याने टाळी वाजवत. ते मध.
हम्म.